कोणत्याही बाळाचा ज्या वेळेला जन्म होतो त्यावेळेला त्या बाळाची जन्मवेळ आणि त्याची नोंद ठेवणं फार गरजेचं असतं. बाळ ज्या वेळेला आपले महिना महिन्याभराच्या आतमध्येच, म्हणजे जशी सटवाईचं पाचव्या दिवशी पूजन होतं, त्यानंतर बाराव्या दिवशी बारी होते बाळाची, बारसं नाव ठेवल्याची, त्या दिवशी जर बारसं केलं तर नाव ठेवायचं तर त्या कुठलाही मुहूर्त बघण्याची गरज लागत नाही. आणि नंतर बारा दिवस झाल्यानंतर तुम्ही कधीही बारसं करा तर तुम्हाला त्याच्यासाठी मुहूर्त बघावा लागतो. मला याच्यातनं हे सांगायचं आहे की ज्या वेळेला बाळाचा जन्म होतो त्यावेळेला त्याची जन्माची नोंद घेऊन लवकरात लवकर त्याची जन्मकुंडली बनवून घ्यावी. कारण की जर समजा त्याला पंचांग म्हणजे तिथी, वार, नक्षत्र, करण आणि योग यापासून पंचांग बनते. यामध्ये जर कुठची तिथी खराब असेल, कुठलं नक्षत्र खराब असेल, काही शांती वगैरे लागलेल्या असतील तर एक विधी येतो जो बाळाला सुपामध्ये ठेवतात आणि गाईच्या खालून काढतात. हा विधी जन्माच्या ज्या शांती असतात त्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा विधी आहे. आणि हा विधी जर का करायचा असेल तर त्याच्यासाठी बाळ लहान असणं गरजेचं आहे. जर का ते बाळ मोठं झालं तर ते सुपात बसणार नाही आणि गाईच्या खालून ते काढता येणार नाही, कारण की तो दोष जो आहे तो तसा केला तरच निघतो. आता तुम्ही म्हणाल की मग आमच्याकडे आता आम्ही लगेच बाळाला सुपात टाकतो आणि गाईच्या खालून काढतो म्हणजे दोष निघून गेला, तसं नाही येते. त्याच्यासाठी शांतिकर्म हा विधी करणं गरजेचं असतं, जर का काही दोष असेल तरच, नाहीतर विनाकारणच करण्याची काही गरज नाही आहे. तर म्हणून सांगते की जन्मपत्रिका वेळेत बनवा आणि वेळेतच ती योग्य सल्लागाराकडे दाखवून सल्ला घ्या आणि त्याप्रमाणे जर का विधी असेल तर तोही अगदी वेळेतच करून घ्या. पुढे त्या मुलाला कोणतेही त्रास हे जे आहेत ते शिल्लक राहत नाही. शिक्षण असेल, त्याचं वाढीचं वय आहे, मुलं किरकिर करणं, पोटात दुखणं असे कोणतेही प्रकार त्यामुळे त्या मुलांच्या बाबतीत होत नाही. तर वेळेवर जन्मपत्रिका बनवून घ्यावी. जय भवानी, जय जगदंब.